लोकसभेत आज 2024-25च्या रेल्वे अनुदान मागण्यांवर चर्चा आणि मतदान. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयकही होणार सादर. केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत भांडवली खर्चामध्ये 11 लाख कोटींपर्यंत वाढ केली. सर्व क्षेत्रांसाठी तरतुदीही वाढवली. निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर. भारत दौऱ्यावर असलेले व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिन चिन्ह यांची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींचीही घेणार भेट. हमासच्या राजकीय प्रमुखाच्या हत्येनंतर पश्चिम आशियातील तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं आवाहन. इस्रायलवर निर्बंध घालण्याची इराणची मागणी. राज्यातल्या 13 सहकारी साखर कारखान्यांना सहाय्यता अनुदान म्हणून केंद्राकडून 1889 कोटी रुपयांची मदत, सुमारे 1500 कोटी रुपये वितरित. राज्याचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan यांनी घेतली शपथ. समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी शासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 170. पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी परिस्थितीवर लक्ष ठेवून. उत्तराखंडमध्ये ढगफुटी होऊन 2 जणांचा मृत्यू, तर हिमाचल प्रदेशामध्ये 19 जण बेपत्ता. दिल्लीला देखील पावसानं झोडपलं. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी UPSCनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. लोकमान्य टिळकांच्या 104वी पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर अभिवादन कार्यक्रमांचं आयोजन. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळेची पदकासाठी लढत, तर चालण्याच्या शर्यतीमध्ये भारतीय खेळाडूंकडून पदकाची अपेक्षा. आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं कर्करोगानं निधन. पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली.